खूप छान अशी मिरचीच तयार झालेली आहे. इथे पाहू शकता किती छान अशी मी तेलातली मिरची बनवलेली आहे आणि हिला बिलकुल पाण्याचा वापर केलेला नाहीये. सर्वांनी प्लीज ही पूर्ण रेसिपी पहा, खूप छान लागते, टेस्टी. नमस्कार, Suman blogging चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे ढोबळी मिरची. ही जी मिरची आहे ही तिखट नसती आणि ही आपण भरून बनवणार आहोत. अशा पद्धतीत आपण बनवणार आहोत, खूप छान लागते. अगदी हिचं लोणचं म्हणलं तरी चालेल, आपण ही बनवून जास्त दिवस ठेवू पण शकतो. आता मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे आणि धुवून घेतल्यानंतर ना आपल्याला हिला पुसून घ्यायची आहे. पाहू शकता खूप लांब लांब असते, पण खूप लांब लांब घेण्यापेक्षा तिचे दोन तुकडे करावे लागतात. तर मी छोट्या साईजमध्येच घेतलेली आहे. आता हिला आपल्याला कापून घ्यायची आहे. इथं पाहू शकता हे अशा पद्धतीत कापायचे आहेत आपल्याला मसाला भरण्यासाठी. आणि हे जे आतले बी आहेत हे आपल्याला काढून टाकायचे आहेत. इथं मी अशाच पद्धतीत सगळ्या मिरच्या कट करून घेणार आहे. आणि हे बी नाही काढले तरी चालतात, असं काही विशेष बी तिखट नसतात किंवा हे कडक पण नाहीये, छान कवळे आहेत. हे पहा, आता हे आपण असं केले. आता मी हे दोनच काट मारणार ह्याच्यात मसाला भरण्यासाठी. आणि मी मसाला पण काय काय घेतलाय तो पण मी तुम्हाला दाखवणार आहे. अशा पद्धतीत मी हे सगळं कट करून घेणार आहे. आणि ह्याच्यासाठी मी हे मसाला घेतलाय, हे कढीपत्ते आणि मेथी आहेत वाळवलेल्या, लसूण, भाजलेले शेंगदाणे आहेत हे पाहू शकता, आणि भाजलेले धने, भाजलेले तीळ आणि खोबरं घेतले भाजलेलं. ह्याचं सगळ्याचं वाटण करून घेणार आहोत आपण. आणि ते पण बिन पाण्याचं वाटण करायचं आहे जे ह्याच्यात आपल्याला भरायचं आहे. नंतर ना मी तुम्हाला याची पूर्ण रेसिपी दाखवणार आहे. मी आता हे आधी सगळं कट करून घेते. हे पाहू शकता सगळ्या मिरच्या मस्त अशा कट मारून घेतलेल्या आहेत मी इथं, स्वच्छ धुवून पुसून झालेले आहेत. आता हे आपण वाटण करणार आहोत. मी हे खोबरं कट करून घेतलंय भाजलेलं. हे सगळं आता वाटणाचं मी ह्याच्यात काढून घेते. सगळं वाटण भाजलेलंच आहे हे, आणि सगळं सुक्कच वाटायचं आपल्याला. ह्याच्यामध्ये मी थोडंसं वाटणात जिरं टाकते, हे पाहू शकता. आणि ह्यातच मसाले वगैरे सगळं टाकून घेणार आहे मी, कारण की मसाले नंतर ना आपल्याला टाकायचे नाही. आता सगळा मसाला आपल्याला ह्यात भरायचा आहे. हे एक चमचा काळा तिखट आहे, हे पण मी ह्यात टाकलंय. आणि लाल तिखट आहे एक चमचा, अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार मीठ. म्हणजे सगळं काही आपण ह्यातच टाकून घेतलंय, हे पाहू शकता. चवीनुसार मीठ पण टाकलंय. आणि ह्यातच थोडीशी तेलाची धार पण टाकायची. आणि हे सगळं आपल्याला सुक्कं वाटून घ्यायचंय, पाण्याचा वापर नाही करायचा. पाहू शकता मी आता अशा पद्धतीने हे वाटण करून घेतलेलं आहे, एकदम असं सुटसुटीत कोरडंच. आणि लसूण वगैरे टाकल्यामुळं थोडंसं त्याला ओलसरपणा येतो आणि आपल्याला तो पाहिजेच म्हणजे भ-, मसाला भरण्यासाठी. आता मी थोडंसं त्यात तेल टाकून घेणार आहे एक चमचाभर, ज्यामुळे मसाल्यात तेल टाकल्यामुळे मसाल्याची टेस्ट पण वाढते आणि लाईफ पण वाढते. म्हणजे हे आपण लोणचं ठेवलं तरी दोन दिवस चालू शकतं. आता अजून एकदा हे वाटून घेते मी.
मस्त असं आपलं आता वाटण वाटून झालेलं आहे, पाहू शकता. आणि हे पहा, तेल वगैरे घातल्याच्या नंतर ना वाटण कसं झालंय आणि ह्याच्यात आपण पाणी नाही घातलेलं, त्यामुळं हे पाहू शकता. आपण आता हे काढून घेऊया. तो अंधार पडतोय ग, हे पाहू शकता, कारण आमची टूप त्या बाजूला असल्यामुळे खूप अंधार पडतोय इथं. आम्हाला किचन वाट्याच्यावरती टूप लावायची आहे. हे पाहू शकता कसं वाटण झालेलं आहे आणि एकदम स्पेशल असं वाटण आहे हे. हे वाटण तुम्ही असंच फ्रीजमध्ये पण ठेवू शकता किंवा असं बाहेर ठेवलं तरी राहू शकतं. ह्यात आपण पाणी बिलकुल यूज नाही केलेलं आणि सगळा मसाला आपण भाजून घेतलेला आहे. आता हे पहा किती छान हा मसाला मऊ झालाय, जसं की आपण ह्याला आरामात ह्याच्यात भरू शकतो. हे पाहू शकता एकदम असा सुट्टा पण होतोय आणि ह्याचा गोळा पण होतोय. हे सगळं आपण भरून घेतलेलं आहे. आता आपण त्यात मिरच्यांना भरून घेऊया. मी तुम्हाला दाखवते एक दोन मिरच्या कशा भरायच्या ते. हे पहा, मी आता थोडासा मसाला घेतलाय, तो थोडा ह्या बाजूला भरते असा. आणि अगदी सोपा आहे, पटकन तयार होतं. एकदा मसाला भरला की झाली आपली तयारी. काय तेलावरती आपल्याला फक्त ह्याला बनवायचं आहे, पाणी बिणी आपल्याला नाही वापरायचं ह्याला, फक्त थोडंसं तेल जास्त वापरायचं. हे पाहू शकता मी दोन्ही बाजूने हे भरून घेत आहे ह्याच्यामध्ये, ह्या मिरच्यांमध्ये हे, आणि दोन्ही बाजूने भरून ही मिरची अशी मिटकून ठेवून देणार मी. अशाच पद्धतीने मी सगळ्या मिरच्या भरून घेते. हे पहा, आणि हा मसाला मऊ आहे, आपण ह्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकल्यामुळे एकदम असा मऊपणा आलेला आहे त्याला, ओलसरपणा, त्यामुळं हा पटकन ह्याच्यात भरला जातोय. हे पहा, दोन ह्याच्यात भरलाय मी, तर हे दोन्ही मिटकून घ्यायचं. अगदी इतका नाही भरला तरी चालेल, थोडा कमी कमी भरला तरी चालू शकतो. अशी ही मिरच्या भरून घ्यायच्या. मी ह्या सगळ्या मिरच्या आता भरून घेते. आणि मसाला पहा किती मस्त आहे. इथे पाहू शकता सगळ्या मिरच्यांमध्ये मी मसाला भरून घेतलेला आहे. आणि इथं दोन तीन कढीपत्त्याची पानं पण आणलीत मी आता गॅलरीतनं. आपण कढीपत्त्याची फोडणी पण देणार आहोत. गॅसवरती कढई ठेवली आणि आता आपण त्यात तेल टाकून घेणार आहोत. आणि हे बनवण्यासाठी तेल थोडंसं जास्त वापरायचं, कारण आपल्याला हे तेलावरतीच वाफवायचं आहे, त्यामुळे हे पाहू शकता. आता मी ह्याच्यात हे तेल टाकून घेतले. मी आता ह्याच्यात जिरी मोहरीची काय फोडणी वगैरे टाकणार नाही, कारण की आपण ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे. वाटल्यास थोडीशी मोहरी टाकूया, कारण जिरं तर आपण वाटणात टाकलेलं आहे. थोडंसं मोहरी टाकून घेतली मी. आणि अशा पद्धतीने जरूर एकदा बनवून पहा, खूप छान होतं. आणि सगळ्यांनी प्लीज लाईक सबस्क्राईब शेअर जरूर करा. थोडासा मोबाईल लांब पकड दिदी, उडन. हे पहा, कढीपत्ता आपण फोडणीला टाकून घेतलाय खूप सारा, आणि छान फोडणी बसलेली आहे कढीपत्त्याला, पाहू शकता किती मस्त असा. आता ह्याच्यात आपण ह्या मिरच्या टाकून घेऊया.
सगळ्या मिरच्या मी ह्याच्यात टाकून घेतले आणि थोडंसं हलवून घेते, जास्त पण नाही, म्हणजे आपल्याला यांना थोडं तेलावर परतायचं आहे, म्हणजे सगळ्या मिरच्यांना थोडं तेल लागेल. हे पाहू शकता किती छान परतल्यात, अशा परतायला हव्या. आता मी खालीवर असं करून घेते आणि नंतर आपल्याला याच्यावर झाकण ठेवून द्यायचं एक पाच मिनिटासाठी आणि पाच मिनिटांनी परत पाहायचं आणि परत झाकण ठेवलेलं म्हणजे पाहायचं, असंच परत एकदा हलवायचं आणि परत झाकण लावून ठेवायचं आणि गॅस बारीक करायचा, म्हणजे एकदम बारीक करून ठेवायचा, कारण फुल गॅस केला तर करपेल. त्यामुळे आता हे आपण झाकून ठेवूया. मी आता याच्यावरती ताट ठेवले आणि गॅस पण एकदम बारीक करून घेते. आणि आता आपण पाच मिनिटांनी पाहूया, तोपर्यंत छान ह्याच्यामध्ये तेलामध्ये होतं आणि याला काय जास्त शिजवाय नाही लागत. आता आपण पाहूया, एक पाच ते दहा मिनिटं झालेले आहेत बारीक गॅसवरती ठेवून. इथं नीट दाखवा, हे पहा. आता आपण ह्याला पलटी करून घेऊया. हे पाहू शकता तुम्ही आतमधनं म्हणजे खालची बाजू मिरच्यांची छान शेकलेली आहे आणि किती छान झाले त्या मिरच्या. आता ही दुसऱ्या बाजूने पण आपल्याला अशाच यांना पाच ते दहा मिनिटं शेकून घ्यायच्या, म्हणजे ही आपली मिरची छान तयार होते. हे पाहू शकता. याच्यात आता मी थोडीशी कोथिंबीर पण टाकून घेते, ती पण छान तेलावरती होईल. आणि प्लीज सगळ्यांनी लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर करा. आता अजून हिला मी दहा मिनिटं शिजून देणार आहे. तशी ही शिजलेली आहे पण अजून एका बाजूने पण छान तिला बनवायची आपल्याला. हे पहा किती मस्त झाले आहे मसाला याचा. आता मी अजून थोडंसं एक पाच दहा मिनिटं ठेवून देते झाकून, म्हणजे आपली ही मिरची तयार झाली. मस्त अशी आता आपली भाजी तयार झालेली आहे मिरचीची. पाहू शकता किती छान झालेली आहे, एकदम मस्त. आता हिला आपण काढून घेऊया खाण्यासाठी. ह्याच्यापेक्षा जास्त आपल्याला हिला करपवायची नाहीये. हे पाहू शकता.